बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ह. मो. मराठे लिखित कादंबरी निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी, प्रकरण तिसरे. काकूंचा घरगडी रामा येताना दिसला तसे तो बरंच मोठ्या प्रमाणावरचं ओशाळ हसू लागला. मोठ्यांच्या गडी माणसांशीही असंच ओशाळ गरजू हसू हसावं, ती प्रसन्न होतात. काय साहेब, बरं आहे, तुम्ही? तुम्ही हे संबोधक प्रयत्नपूर्वक आठवणीनं. आमचं छान आहे की, आता कारभारणीला पण इकडंच आणली या, अफवार बी झालं एक. वा रे वा, त्यात चायला वा रे वा काय, इथंच राहता? होय, काकूंनी मागल्या बाजूला एक खोली बांधून दिली या. छान, तुमची मालकीन तशी चांगली आहे. लय गुणाची आहे बाबा. बरं, असं करता मी बाहेर येऊन बसलोय म्हणून सांगा. या वेळेस कुठली होती त्यांना सवड? आज धाकल्या साहेबांचं बारसं आहे ना मग. मी सकाळी भेटलोय त्यांना. मी सांगतो बापडा, पण आज त्यांना काय सवड होईलसं दिसत नाही. सांगा तरी. असं म्हणून त्यानं एक पावली हातावर ठेवली. तेव्हा अत्यंत धूर्त हसत रामा अंतर्धान पावला. थोड्या वेळानं येऊन म्हणाला, बाईंनी बसायला सांगितलंय. देसाईबाई आले असतील का? काकू कदाचित त्यांना सगळं बोलल्याही असतील. बाई नुसतं म्हणतील उद्यापासून यायला सांगा. आलास होय रे तू? खुर्चीला चिकटला तो पटकन उठला. अगळफगळ हसण्यासाठी त्यानं तोंड उघडलं, ते तसंच उघडं ठेवलं. <laughs> झालं का नाव वगैरे ठेवून? नाव ठेवणं हा शब्दप्रयोग बरोबर आहे का? नाहीतर तेवढ्यानं सारा घोटाळा व्हायचा. इतक्यात कुठलं, अवकाश आहे अजून. समोर अवाढव्य अस्तित्वाच्या काकू गुदमरायला व्हायला लागले. काकू तुम्ही बसा. काकू बसल्या. मग सावकाशीनं जपून अपराधी भावनेनं तोही बसला. बराच वेळ कुणी बोललं नाही. त्याचं तोंड अदमासानं हसण्यासाठी किंवा बोलण्यासाठी असं उघडंच राहिलं. दोघांच्या भोवतालचं अंतराळ ठेचून भरल्यासारखं असंही हे वाटू लागलं. तेव्हा तो म्हणाला, मोहनराव कुठं दिसत नाहीत?
तो गेलाय जरा बाहेर सोनाराकडे. त्यांना अभिनंदन सांगा. काकू हसल्या. आपल्या उघड्या तोंडानं तोही. पुन्हा दोघं गप्पगार. आतील गलके तेवढे गडगडत येत राहिले. तुमची फुलझाडं आता झकास फुलायला लागलीत. माझी फुलबाग तेवढी मरायला लागली या. हो ना, रामा निगा राखतो चांगली. रामाबद्दल प्रश्नच नाही. आणि तुमचंही लक्ष म्हणा असतंच. हो ना, हो. यांना मुळी खपत नाही हो फुलझाडांकडे दुर्लक्ष झालेलं. नेहरूंच्या सारखंच त्यांचं पण फुलावर अगदी कमालीचं प्रेम आहे नाही? बेट्या बेट्या बस कर, बस कर. आता मूळ मुद्द्यावर ये आणि थोबाडात मारून घे घरी गेल्यावर. इतकं खोटं बोलतोयस तू. आता काय बोलावं? काकूनी उजवा पाय खाली सोडलेला होता तो वर घेतला आणि डावा खाली सोडला. त्या काहीच बोलल्या नाहीत. त्यांची उठायचीच तयारी दिसली. आता आपण विषय काढावा हे बरं, गरज आपणाला आहे. देसाईबाई आल्यात का? त्याचा स्वर शक्य तितका खाजगी आणि मऊ. अरे तू त्यासाठी आलायस नाही का? मी विसरूनच गेले होते. चालायचंच, तुमच्या मागं किती कामं. काकू खुर्चीवरून उठत म्हणाल्या. आल्यात आल्यात त्या, पण इतक्या गडबडीत कसं बोलणं होणार? जरा निवांतपणे बोलायला नको? तुम्ही बोलला असाल ना? नाही रे, माझ्या मनात आज शेकडो महत्वाची कामं, त्यात तुझं आणखीन कुठं ध्यानात ठेवायचं? त्यानं हळूच खिशातून कागदात गुंडाळलेली वाटी काढली. उभा राहून अगदी कोवळ्या अर्भकाला तळ हातावर धरावं तशी त्यानं ती धरली. ही घ्या काकू. काय हे? बारशाची म्हणून आपली एक लहानशी भेट. काकूने वस्तू घेतली आणि क्षणार्धात खुर्चीवर ठेवून दिली. कशाला आणलीस? आपली भेट म्हणून. मला कळतंय काकू, हलकी आहे खूप. तुमच्या श्रीमंती वस्तू ती अगदीच कवडी किमतीची आहे. देसाईबाई आल्या असल्या तर प्लीज बाहेर घेऊन या, बोलू आपण आत्ताच. तो विषयाला लोंबकळायचाच प्रयत्न करतो. अरे पण या धांदलीत? काकू मला फार गरज आहे. गरज फार असेल तर आधी नको का जागा व्हायला? नाही सुचलं. प्लीज 5 मिनिटं काढा ना काकू. बघते येतात का. लोचटपणाच करतो एक एक जण. काकूंचे शब्द स्वगतासारखे, पण त्याला ऐकू आल्याशिवाय राहिले नाहीत.
या हो देसाईबाई, या या, या भिकाऱ्यावर एक कृपा कटाक्ष टाकून जा. परमेश्वरा, हा क्षुद्र मानव प्राणी इतपर तुझी टिंगल करणार नाही. प्लीज दीनदयाळा, तू वारा हो आणि देसाईबाईंच्या चित्तात प्रविष्ट हो. हो हो म्हणण्याची त्यांना प्रेरणा दे. त्याचं मन वाऱ्यावर फाटकं पान जसं थरथरत राहिलं. काकू आणि देसाईबाई बाहेर आल्या. त्यानं परिपूर्ण गरजू हसून त्यांना उठून नमस्कार केला. या देसाईबाई, हा अमुक तमुक, बोला काय ते. दोघीही बसल्या. मग तोही बसला. त्यानं एकदा काकूंकडं पाहिलं. काकू निर्विकार. मग त्यानं सुरुवात केली. आपल्या शाळेत एक व्हॅकन्सी आहे म्हणे, पण आमच्याकडे पुरुष ठेवीत नाहीत आम्ही. माझ्या संबंधी नाही, माझ्या मिसेस संबंधी. मग आमच्याकडे आहे एक जागा, पण ती प्रायमरीकडे आहे. कुठेही चालेल, पण फार गरज आहे हो. आपण काही सोय केली तर आपले फार फार उपकार होतील. मॅट्रिक तरी लागतील आम्हाला शिक्षिका. ती BA आहे, ऑनर्स आहे ती. मग त्यांना आवडेल का? शिवाय त्यांच्या क्वालिफिकेशनच्या मानानं आमची स्केल्स कमी आहेत. देसाईबाई, हे पांढरं शुभ्र पातळ, हा हसतमुख चेहरा, हा चष्मा, हा केशसंभार, आपण या क्षणी मला थेट लक्ष्मी आणि सरस्वतीचा अवतार वाटत आहात. चालेल चालेल, तूर्त चालेल. मला खूप गरज आहे बाई. माझी नोकरी सुटली या, महिनाभर झाला, टेम्पररी होती. कठीण आले दिवस. आपलं दैन्य असं महारोग्यासारखं रस्त्यावर मांडून सहानुभूती मिळवण्याचा हा प्रयत्न. शी, पण करू काय? पण आम्ही 80चं स्केल देतो. चालेल चालेल, 80 फिक्स्ड पुरतील ना, तोवर मी शोधीन कुठंतरी. काही मिनिटं देसाईबाई स्तब्ध राहिल्या. होकार व नकार त्यांच्या सीमेवर. त्याचे प्राण वर खाली झाले. थोड्या पॉजनंतर बाई म्हणाल्या, आणि एक सांगून ठेवते, 80वर सही करायची आणि 35 घ्यायचे, मागाहून तक्रार करायची नाही.
त्याच्या डोकीत पहारीचा घन. होय ना? काकू इतका वेळ तटस्थ होत्या. त्या म्हणाल्या, आधीच सांगितलेलं बरं, नाहीतर पाठीमागून कटकटी करतात हे गरजू लोक. गरजू म्हणून गयावया करतात आणि मग भांडत बसतात. आमची खोली सोडताना यानं काय कमी तमाशा केला? गरीब म्हणून दिली आणि मग निघता निघे ना. लोचटपणा जमतो कसा देव जाणे. या क्षणी काकूंचं बोलणं आपण मनावर न घेणं हाच उत्तम मार्ग आहे. 35 म्हणजे फारच कमी आहेत हो, निदान 60 तरी करा. नाही म्हटलं तरी सगळा दिवस पोरं राखायची. Stop that nonsense. ते विद्यामंदिर आहे. सॉरी, तुम्हाला जमत असेल तर बघा, आम्हाला 25 पासून बायका मिळतात. आजच एक जण 25 वाली मला भेटून गेली. निदान 50 तरी. हे बघा मिस्टर, ही काही भाजी मंडई नव्हे. शिक्षण संस्थांचं पावित्र्य तुमच्यासारखे लोकच कलंकित करायला लागलेत. तुम्हाला काय वाटलं आम्ही बिझनेसमॅन आहोत? हे काय भलतंच लावलंयस तू? तू कोण, त्या कोण? काकू, काय बोलण्याची तऱ्हा. देसाईबाई, तो नुसताच शेणगोळा होऊन बसला. हे बघ, तुला परवडत असलं 35वर बायकोला पाठवायला तर हो म्हण, नाहीतर उगीच त्यांचा वेळ घेऊ नकोस. आणि लक्षात ठेव, माझ्या मध्यस्थीनं बोलतोयस तू. जपून आणि त्यांचा मान राखून बोल. अधिक उन्हा शब्द मी नाही खपवून घ्यायची. चालेल, 2-3 महिने चालेल, तोवर मी धडपडेन कुठेतरी. 2-3 महिने म्हणजे? ती प्रेग्नंट आहे, 2-3 महिने जमेल तिला. ओ नो नो, इतकी टेम्पररी अपॉइंटमेंट नाही होणार. मुळात आम्ही मॅरिड बायांना घेतच नाही. त्यांना घेतलं की त्यांची बाळंतपणं, त्या रजा, शी शी, हॉरिबल वर्क तर इतकं सफर होतं. सॉरी सॉरी, जमणार नाही. देसाईबाई तुकडा पाडल्यागत उठल्या आणि तडक आत गेल्या. शिर तुटल्यागत तो खुर्चीतल्या खुर्चीत कळवळला. आत जाताना काकू म्हणाल्या, थांब. तो पुन्हा त्या खुर्चीला चिकटला. काकू बाहेर आल्या. एक पेढा त्यांनी त्याच्या हातावर ठेवला. मुलाचं नाव काय ठेवणार? त्याचा प्रश्न. अजून नाही ठरलं, मोहन ठरविल ते. काकू अधिक बोलायला राजी नव्हत्या. त्याला वाटलं आत जावं, 10-12 दिवसांचं मूल कसं दिसतंय ते बघावं. एक कोमलपण कसं असतं त्याचं कोवळं अंग, एक अजानपण, कसे लुकलुकतात त्याचे डोळे.
बाळाला बघू का मी? अरे बाळ निजले रे. बाळ आत रडत होता. त्याच्या अंगावर बारशासाठी आलेल्या बायांचे नाना आवाज बरोबर घेऊन तो कोवळा लुसलुशीत रडण्याचा ध्वनी झाडावर पडणाऱ्या वेलीसारखा पसरत होता. बरं जा आता, मी घाईत आहे. देसाईबाईंना प्लीज पुन्हा सांगता? हे बघ, तू उगीच मला छळू नकोस. मी विचारायचंय पुन्हा आणि त्यांनी पुन्हा नाही म्हणायचंय, यात माझं काय प्रेस्टीज राहिलं मग? मी नाही काही सांगणार बिंगणार. तू आता एकदा जा कसा. कुठं लोचटपणा करायचा त्याचा विचार कर जरा. माझ्या घरी आज चार चांगल्या बायका जमल्यात, त्यांच्या पुढ्यात. काकू आत वळल्या. त्यांचे नितंब विश्वगोलासारखे हिनकळले. रोलर खाली रस्ता चुरडावा तसे त्याच्या दृष्टीचे पट्टे चुरडीत गेले. भिकाऱ्याच्या झोळीसारखं थोडा वेळ काकूंच्या ओसरीवर पसरलेलं आपलं अस्तित्व त्यानं वेचून चिमटीत घेतलं आणि तो रस्त्याचा झाला. खिशात पैसे किती उरलेत? 2 रुपये आणि काही पैसे. वाटीसाठी उगीचच 3 रुपये खर्च केले. फुकट गेले पैसे. आपण दिलेली वाटी काकूंच्या सोन्या चांदीच्या संसारात कवडी किमतीची पण नाही. आपण कशासाठी ते पैसे खर्चले? निव्वळ मूर्खपणा, अजागळपणा. आपण आत्तापर्यंत असे किती मूर्खपणा केलेत. या मादरचोद बाईकडे येणं हा एक, तिच्या नातवासाठी वाटी आणणं हा, लग्न करणं हा, प्रेम करणं हा, जन्माला येणं हा, पण जन्म हा आपला मूर्खपणा कसा? आई बापाच्या संभोगातून हे आपलं आयुष्य नावाचं वांझोट पाप प्रवाहित झालं. त्या पापाच्या प्रवाहाचे आपण जर्जर धनी. ह्या माझ्या आयुष्याचं मी काय करू? मरावं? आत्महत्या? पण मग वसूचं काय? बिचारी बिचारी, तिला यातलं काही माहीत नाही. फक्त तिनं आतल्या आत फुलणं आणि गर्भ वाढवणं. माझा छळ करायचा होता म्हणून साली गर्भार झाली. वैरीन वैरीन कुठली? ही गर्भारपणाची भानगड नसती तर देसाईबाईंनी नक्कीच तिला चिकटवून घेतली असती. साले, मी एकट्यानंच उपजीविकेसाठी स्वतःला विकावं असं कुठं आहे? तूही विकली जा, मांडली लाव. देसाईबाईंकडेच पुन्हा जावं काय?
बाई, हा मी, मला आपला मुलगा समजा. ही वसू, तिला आपली लेक माना. आम्हाला पदराखाली घ्या. तिच्या तिच्या पोटात एक गर्भ वाढतोय. तिच्या फुलाहून कोमल गर्भाशयानं धारण केलेला पहिला गर्भ. तुमच्या स्त्रीत्वाला मी आवाहन करतो, तुमच्यातल्या मातृत्वाला आवाहन करतो. सदैव व्हा, सदैव व्हा, विशाल व्हा. तिला सावली खाली घ्या, तिला तिला थोडीशी नोकरी द्या. अहो, ही ही कृपा आहे याही एका क्षुद्रातिक्षुद्र मानव कीटकावर. हे हे माझ्या आत्म्या, सरणावरील हे स्वगत आता थांबव. आपण काकूंकडेच जावं. काकू, काकू, आम्ही दोघं कृपा तुमची भाकू. आम्हाला तुम्हीच कामाला ठेवा. आम्ही दोघंही ग्रॅज्युएट आहोत. ग्रॅज्युएट घरगडी असणारं कुटुंब असा बोर्ड मी स्वतःच्या हस्ताक्षरात दारावर लावतो किंवा किंवा रस्त्यावरही. तुमच्या घराची शोभा एकदम वाढेल. न केवळ शोभा पण सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठाही. आम्ही दोघं अत्यंत सुखानं इथं राहू. तुमची घरकामं करू. तुमची पातळं मी धुवीन, तुमच्या सुनेची वसुमती धुवील. वसू तुमच्या सुनेपेक्षा थोडीशी हुशार होती ना, म्हणून ही तिला शिक्षा. तुमच्या नातवांची ती हगणी मुतणी काढील. हो, म्हातारी होईपर्यंत. स्वतःच्या मुलाचं हगणं मुतणं काढणं या स्त्रीला हव्या असणाऱ्या सुखाची ती कधीच अपेक्षा करणार नाही. केलीन तर तिचं हृदय मी कापीन, मी, आणि तुमच्या दिवाणखान्यात टांगून ठेवीन. मी काही काही मागणार नाही, वसूही काही मागणार नाही. आमचं स्वतःचं आयुष्य आम्ही जगत आहोत हे आम्ही विसरू, पूर्णपणे विसरू. हे विसरणं आता अटळच आहे. देसाईबाईंचीही पातळ मी धुवीन. त्या त्या पांढरी शुभ्र पातळ नेसतात, किती किती शोभतात ते त्यांना. मी ती स्वतः गंगा जलाने धुवीन. गंगेचं पाणी अलीकडे मलिन झालं आहे. देसाईबाईंची पातळ त्या धुतली गेल्यानं गंगाजळ स्वतःच पावन होईल. मी केवढा भाग्यवान. पगार वाटण्याच्या दिवशीचं त्यांचं नेसायचं पातळ मी माझ्या आणि वसूच्या अश्रूंनी धुवीन. किती स्वच्छ निघेल ते नाही? तितकं हवंच. आपण ठेवलेल्या आपल्या असिस्टंटांकडून हप्ते वसूल करताना त्यांना इतकी स्वच्छ, पवित्र आणि उदात्त पातळं हवीतच.
केवढ्या मोठ्या ज्ञान मंदिराची ती रखवालदारीन. अशी आम्ही तुमच्याकडे जन्मभर राहू. तुम्ही शिळं पाकं उष्ट माष्ट अंगावर फेकाल ते खाऊन दोघंही संतुष्ट राहू आम्ही. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. असं केल्यानं काय होईल? आम्ही जन्मभर सुखी राहू आणि अंती मरू. तुमच्या परमरणीय विष्ठेत वळवळणारे किडे म्हणून पुन्हा वारंवार अनेक जन्म घेऊ. त्यानं खिशात हात घातला. रुपया रुपयाच्या 2 नोटा आणि वर सुट्टे पैसे. बस एवढंच. जिथं प्रत्येक पाऊल उचलण्यासाठी पैसा मोजावा लागतो अशा समाजात आपणापाशी फक्त 230 पैसे आणि सोबतीला एक गर्भार पत्नी. त्याने खिशातले पैसे मुठीत घट्ट आवळून धरले. आपण अधिक श्रीमंत की कोट्याधीश बिर्ला श्रीमंत? अर्थात आपणच, कारण आपण राम भरोसे हिंदू हॉटेलचे मालक आहोत. कुठं जावं, कुठं जावं, कुठं जावं? जावं, कुठंही जावं. हा रस्ता म्युन्सिपाल्टीचा आहे आणि म्युन्सिपाल्टी त्या ब्रह्मांड नायकाची आहे. लोक हो, लोक हो, ऐका ऐका, ब्रह्मांड नायकाला मते द्या. 3 शिरे 6 हात, 2 आखे 12 हात. वॉर्ड नंबर 11 मधून उभे असलेले काँग्रेस उमेदवार प्रचंड मतांनी विजयी. त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार श्रीयुत अनंत कोटी ब्रह्मांड नायक यांचे डिपॉझिट जप्त. निवडणुकीत पराभव झाल्यानं श्री ब्रह्मांड नायक 2 दिवस बेपत्ता. तिसऱ्या दिवशी पोलिसांना 2.25 किलोमीटर लांबी रुंदीचा एक मेलेला आत्मा तळ्याकाठी सापडला. हा आत्मा अत्यंत तेजस्वी असून त्याच्या सर्वांगावर जखमांच्या खुणा आढळून आल्या असून सदर आत्मा श्री ब्रह्मांड नायक यांचाच असावा असा पोलिसांचा तर्क आहे. सदर आत्मा नातेवाईकांना हवा असल्यास त्यांनी तो खानाखुणा पटवून घेऊन जावा, नचपेक्षा सदर तेजस्वी आत्म्याचा जाहीर लिलाव करण्यात येईल. आपणाला जायला हवं, कुठंतरी काहीतरी करायला हवं. धडपड धडपड, नोकरीसाठी, कामधंद्यासाठी, कसलीही नोकरी, कसलंही काम द्या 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 हो. या विशाल नगरातील सन्मान्य नागरिक हो, या अनाथाला थोडं काम द्या, काम द्या. असं काम की जेणेकरून तो आपला व आपल्या गर्भार धर्मपत्नीचा उदरनिर्वाह चालवू शकेल.
कोणी नाही, कोणीही नाही. या विशाल नगरीतील बहुतेक सर्व कार्यालयं मी माझ्या शापित पायांनी चढलो उतरलो आहे. नोकरीच्या एखाद्या ओंजळभर भिकेसाठी माझ्या आयुष्याला गहाण टाकायला सिद्ध झालो आहे मी. सगळीकडे थपडा खाल्ले आहेत. या नगरीतील माझे बहुतेक परिचित लोक मी भेटून संपविले आहेत. ते सारेच्या सारे एकतर असमर्थ आहेत किंवा कमालीचे स्वार्थी आहेत. असलेल्या जॉब्सवर आपापल्या नातेवाईकांना चिकटवणं यापरतं महान उद्दिष्टच त्यांच्या आयुष्यासमोर उरलेलं नाही. साले सगळेच्या सगळे कावळे आहेत, कावळे. जग नावाच्या एका अत्यंत बिभत्स टोपलीतील घाण साले चविष्टपणे चघळत आहेत. मी या सगळ्यांच्यावर संतापलोय का? का? खरं म्हणजे मलाही या टोपलीतल्या घाणीत चोच मारून थोडी विष्ठा गिळायची आहे, पण हे त्या टोपलीचे राखणदार मला आपल्यात घेत नाहीत. जाण्यासाठी धडपडलो तर सारे चोचा मारून जर्जर करताहेत. आपणही या अगणित करोडो कावळ्यांतलेच एक. काही दिवसांपूर्वीपर्यंत आपण आपली तुलना आगरकरांशी करीत होतो. तो मी कुठं आहे? व्यवहाराचा रस्ता कापता कापता आपल्यातला आगरकर वाटेतच कुठंतरी हरवला, हरवला तो. स्वप्नावस्थेत वीर्य गळतं तसं आपलं ते पूर्वीचं स्वत्व, स्वाभिमान, अस्मिता, आत्मप्रतिष्ठा वगैरे काय ते सगळ्यांच्या सगळं गळून पडलं. आपल्यातला तेजस्वी आगरकर कुठं हरवला तेही माहीत नाही. तो मी कुठं आहे? तो मी कुठं आहे? पुष्कळ वेळ तो रस्त्यावरच्या वाहत्या गर्दीच्या लोंढ्याला अडकून रस्तोरस्ती भटकला आणि शेठ सुखलाल रामलाल यांच्या पिढीसमोर उभा राहिला. कापडाचे किरकोळ व ठोक व्यापारी ही लाकडी गलेलठ्ठ, ठार निर्जीव व जुन्या वळणाची चिरपरिचित अक्षरं पाहून तो पायऱ्या चढला. दरवाजातच उभं राहून त्यानं सलामी ठोकली. जयरामजी की मुनीमजी. मुनीमजींनी चष्मा सावरीत वर पाहिलं. तिथं असलेल्या एक दोघा नोकरांनीही जयरामजी, जयरामजी, जयरामजी. आपला इथला हा प्रवेश तर पुष्कळच सराईतासारखा झाला. श्री अमुक अमुक यांच्या रंगभूमीवरील हालचाली सफाईदार होत्या. तो आत गेला आणि खुर्चीवर बसला.
कसं काय मुनीमजी? ठीक आहे, ठीक आहे. शेठजी कुठं बाहेरगावी गेलेत का? नाही, इथंच आहेत, येतील आता एवढ्यात. असो, नशीब काही अगदीच गांडू दिसत नाही. मग तो खुर्चीत बसून राहिला. आपल्या नजरेने जुन्या परिचयाची वस्तुजात न्याहाळू लागला. कसं काय मुनीमजी? बरं आहे, बरं आहे, चाललंय ते बरं आहे, ढकलतोय दिवस, कधी यातून सुटका होते बघूया. घरची मंडळी वगैरे कशी? रामाची मर्जी. काही आजारी आहेत, काही झोपून आहेत, काहींना बरं नाही, असा एकूण आनंद आहे. देव यातून कधी सोडवतो बघूया. चायला, मुनीमजींचं एकूण आयुष्य एखाद्या पुवानं टसटसलेल्या फोडासारखं झालेलं दिसतंय. मग आपलं कसं आहे? तुमचं कसं काय चाललंय? मुनीमजींचा प्रश्न. ठीक ठीक. मानेवरून सुरी फिरतेही आमच्या. नोकरीला आहात तिथेच आहात ना? हो, आहे तिथेच. म्हणजे साल्या कुठे रे? आहे ना हवेत. कसं मजेशीर तरंगतोयस. छान छान, किती उडते फुल पाखरू. मुनीमजी आपल्या कामात बुडाले. तो तसाच खुर्चीत बसून राहिला, इकडले तिकडले आवाज आपल्यावर कोसळवीत. मुनीमजींच्या शेजारची बैठक रिकामीच दिसते. ती खरंच अजून रिकामी असेल का? मुनीमजी, तुम्हाला कुणी असिस्टंट नाही वाटतं? वा वा, आहे तर आहे ना एक. सालं जावं तिथं शत्रू आहेच. दिसत नाही कुठं. रजेवर आहे, सारखी रजा बघा. आम्ही आपले येतोय, ते आले तर आले, नाही तर नाही. आणि काम म्हणा तर <laughs> अक्षर तर विचारू नका. तुमचं काम कसं नीट नेटकं असायचं, तुमचं अक्षर वळणदार, हे काही विचारू नका. त्याचा आत्मा ही प्रशंसा ऐकून क्षणकाल गरगरीत फुगला. मग शेठजींना विचारणार काय? माझ्याविषयी मी येईन परत, रिकामच आहे हल्ली. ते आपलं बुवा तुमचं तुम्हीच विचारा. आपण कुणाचं काय बी त्यांना सांगत विचारित नाही. आपलं काम बरं की आपण बरं. राहिले 4 दिवस ते एकदा पेज भाकरी खाऊन ढकलले की झालं, संपलं आयुष्य.
त्यानं मुनीमजींचं आयुष्य संपूर्ण छेद घेतल्यासारखं पाहिलं. एक असहाय्य, संपूर्ण अपेक्षाहीन शुष्क आयुष्य. आगतिकतेचा एक 60-65 वर्ष वाहणारा ओघळच. या क्षणी समजा मुनीमजी मेले तर आपणाला लगेच त्यांची जागा मिळेल, आपला प्रश्न सुटेल. शी शी, कावळा कावळा, दुसऱ्याच्या मरणावर टपून बसलेला कावळा. शेठजी येईपर्यंत बसावं, बाहेर जाऊन तरी काय करणार? मग तो बसून राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.